आहेत ना सगळे, राहू दे.
ये Three cheers for Sayali. Hip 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 hip.
Hurray Hurray. Fashion designer Sayali madam यांचा आहे हा savis fashion studio. तर इथे एकदा नक्की व्हिजिट द्या. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. तर सिंहगड परिसरात नरे रोड येथे savis fashion studio सुरू होत आहे. तर पहा, आज आहे या शॉपचं ओपनिंग पंचवीस ऑगस्ट रोजी. तर पहा, शॉपची मस्त असं स्टुडिओ इथे तयार झालेला आहे. छान इथे कस्टमाइज आरीवर्क केलेले ब्लाऊजही मिळतात. छान छान वेगवेगळ्या पॅटर्नचे, डिझाईनचे, तुम्हाला जसे हवेत तसे आपण ऑर्डरप्रमाणे ब्लाऊज, ड्रेसेस सर्व काही बनवून घेऊ शकतो, अगदी नवीन फॅशनच्या ट्रेंडनुसार. तर शॉपला नक्की व्हिजिट द्या आणि पहा. तर आज ओपनिंग आहे, तर त्यासाठी स्पेशल गेस्ट येणार आहेत. प्रीती बापू दगडे पाटील या इन्स्टा फेम आहेत. तर पहा शॉपची इथं तयारी, शॉपचं डेकोर आणि हे शॉप आहे म्हणजे हा स्टुडिओ आहे माझ्या बहिणीचा. तर ती फॅशन डिझायनर, तिचा हा स्टुडिओ आहे. अगदी खूप कमी वेळात दोनच दिवसात तिने हा स्टुडिओ तयार केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने इथे काम केलेलं आहे सगळं. तर आता त्याचंच आज ओपनिंग आहे, तर त्याची ही सगळी डेकोरेशनची तयारी आणि पाहू शकताय जवळपास सगळी तयारी झालेली आहे. पहा, मस्त स्टुडिओ आपला सजलेला आहे. चला तर आता आपण ओपनिंग पाहूया. स्पेशल गेस्टच्या हस्ते आहे ओपनिंग.
आपण काय करू, आधी कट करू, सगळे छान व्हिडिओ फोटो घेऊ. थोडं थोडं तिकडे
केले ना फोटो.
ए या की बाहेर काकू, या की. ए, ये दीदी.
बरं आहेत आतमध्ये आहे.
आई
अगं वीरला घे ना पुढं.
आई मीरा.
आई पाहिजे
ए मीरा, ए मीरा, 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 जा जा, जा मम्माकडे जा ना.
करू चालू.
ए चालू करायचं ना?
आता मला दे, मी मी घेते, तू जा, तू थांब.
नाही नाही, राहू द्या ना, राहू द्या.
तू थांब, तू थांब.
राहू द्या ना.
थांब, नाही.
आता नाही व्हायचं.
थांबावं लागेल.
हात लाव.
आहेत ना सगळे, राहू द्या.
ये Three cheers for Sayali. Hip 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 hip.
Hurray hurray Hurray.
केलंय ना, तरी दोनच दिवसात केलं ना सगळं.
किती व्हिडिओ काढते, मला बोलताच येत नाही. पप्पा या. हो ना, अगं किती खूप ट्रॅफिक आहे तिथं. बघ, एक दीड तास गेला आमचा.
सगळ्यांनी ताईंसोबत छान छान फोटो काढले. वहिनींना पाठवलं ना. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने छान असं स्टुडिओचं ओपनिंग झालेलं आहे. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद असेच कायम राहू द्या. savis fashion studio स्टुडिओच्या ओपनिंग नंतर आलेले हे पहिलेच क्लायंट आहेत.
मेजरमेंट देने पहले दिन है ना, तो मुहूर्त में देना चाहिए.
तर शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. छान छान फॅन्सी तुम्हाला इथे जे काही हवं आहे ते शिवून मिळेल. एकदा नक्की नक्की व्हिजिट द्या आणि आवडल्यास लाईक.